नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
वसई विरार या महानगरपालिका क्षेत्रामध्ये आता येणारा गणपती उत्सव, गणेश उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात आणि पर्यावरणपूरक, त्याचप्रमाणे उच्च न्यायालयाचे जे निर्देश आहेत त्या अनुषंगाने पार पडला जावा या अनुषंगाने आपण ही आजची बैठक ठेवलेली आहे. या बैठकीसाठी विविध गणेश मंडळांचे सर्व पदाधिकारी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, महापालिकेचे अधिकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी या सर्वांचं या बैठकीसाठी मी स्वागत करतो. आणि आत्तापर्यंत आपण जी मदत, सहकार्य महापालिकेला केलं आहे त्याबद्दल सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि आम्ही ज्या काही वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला त्यासाठी त्याची प्रचार आणि प्रसिद्धी चांगल्या पद्धतीने करणारे आपले पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया यांचे देखील प्रथम मी आभार मानतो. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जशी कृत्रिम तलावाची संकल्पना आपण 2022ला मांडली होती, तर त्यावेळेस देखील आमच्याच अधिकाऱ्यांनी आणि काही पदाधिकाऱ्यांना देखील वाटत होतं की ही संकल्पना कितपत सक्सेसफुल होईल, परंतु जसं जसं पिरियड गेला त्या पद्धतीने ही कृत्रिम तलावामध्ये विसर्जित होणाऱ्या गणपती बाप्पांची संख्या वाढत गेली आणि त्या पद्धतीने आपल्याला पर्यावरणाला हातभार लावायसाठी देखील आपला खारीचा वाटा सर्व गणेश मंडळांनी, नागरिकांनी, पदाधिकाऱ्यांनी, राजकीय पक्षांनी उचललेला आहे. हे खचितच अभिमानास्पद आहे. आत्ताच 9 जून 2025ला हायकोर्टाचा निर्णय लागलेला आहे आणि हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे जो PIL 96/2024 होता त्या अनुषंगाचा तो निर्णय आहे. त्याच्यामध्ये इंट्रीम ऑर्डर पण जानेवारीमध्ये झालेली होती आणि त्या अनुषंगाने CPCB म्हणजे केंद्रीय प्रदूषण मंडळ जे आहे, नियामक मंडळ जे आहे, त्यांना काही सूचना केलेल्या होत्या. त्यांनी एक्झिक्युटिव्ह कमिटी तयार केलेली होती आणि त्या कमिटीच्या माध्यमातून त्यांनी काही रिकमेंडेशन कोर्टाला सादर केल्या होत्या, ऑनरेबल हायकोर्टला, आणि त्या मान्य करून कोर्टाने सविस्तर सूचना आपल्याला दिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली सूचना अशी आहे की यामध्ये शासनाने पॉलिसी डिसिजन, धोरणात्मक निर्णय घ्यावा, एक भाग.
POPच्या म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर बनवण्या आणि त्याची स्थापना करणं याच्यावर जो प्रतिबंध होता किंवा आपण साधारणतः त्याला विरोध करत होतो तो मावळलेला आहे. फक्त त्याच्यामध्ये हायकोर्टाने काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की शाडू मातीची मूर्ती आणि POPची मूर्ती याचं आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे. आता आपल्याला वजनाने ते आयडेंटिफिकेशन तर लगेच होतं. शाडू मातीची मूर्ती ही जड असते, POPची मूर्ती थोडी हलकी असते. पण कोर्टाच्या सूचनेप्रमाणे त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या मागं रेड कलरचे मार्क करायचे आहे, जेणेकरून ती कळणार आहे की ही POPची मूर्ती आहे. दुसरा मुद्दा म्हणजे POPची मूर्ती नैसर्गिक जलस्रोतामध्ये टाकायचीच नाही आहे, म्हणजे नदीमध्ये टाकायची नाही आहे, नाल्यांमध्ये नाही आहे, खाडीमध्ये नाही आहे आणि समुद्रात पण नाही आहे. अतिशय क्लॅरिटीने या सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे त्या आपल्याला प्रशासनाला त्या बंधनकारक आहेत आणि त्या पद्धतीनेच ते काम करावं लागेल. आणि त्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला सर्व गणेश भक्तांचं, गणेश मंडळांचं, राजकीय पक्षांचं, पदाधिकाऱ्यांचं आपल्याला या ठिकाणी सहकार्य लाभणार आहे आणि लाभायला पाहिजे अशी विनंती आहे. कारण की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ब्रीच झाला, कोर्टाच्या ऑर्डरचा अवमान होण्याचा प्रयत्न झाला तर बरेच या ठिकाणी प्रत्येक क्षेत्राने पर्यावरण प्रेमी आहेत. आपण सर्वांनी पर्यावरणाबाबत जागरूकता राखली पाहिजे. तर हे कंटेम्प्ट पिटिशन देखील दाखल होण्याची शक्यता नाकारता येणार नाही नंतर देखील. त्यामुळे नंतर कोर्ट कचरा करत बसण्यापेक्षा कोर्टाच्या ज्या ऑर्डर्स आहेत त्या आपण फॉलो करायचा आपण साधारणतः प्रयत्न करावा अशी माझी सर्वांना आग्रहाची विनंती आहे. आता सर्व मोठ्या मूर्त्या आपण जेटीच्या माध्यमातून तिथं समुद्रात टाकत होतो, त्या मात्र सर्व ह्या आपल्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या आणि मोठ्या राहायच्या. त्यामुळे ह्या वर्षी आपल्याला तशी काही कारवाई करता येईल असं मला वाटत नाही. त्यामुळे आपल्याला ज्या काही शाडूच्या मूर्त्या असतील त्याच फक्त आपल्याला नैसर्गिक जलस्रोतामध्ये आपल्याला टाकायचं ठरवलं तर टाकता येतील. हा एक मुद्दा या ठिकाणी मला अधोरेखित करायचा होता. आपण जे कृत्रिम तलाव मागच्या वेळेस सुद्धा 105 ठिकाण प्लेसेस ज्या होत्या त्यामध्ये 55 ठिकाणी आपण कृत्रिम तलाव केले होते. 55 म्हणजे 55 ठिकाणी 105 कृत्रिम तलाव तयार केलेले होते. म्हणजे 55 प्लेसेस आणि 105 कृत्रिम तलाव होते. तर तसं यावेळेस जर बघितलं कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे आपल्याला कृत्रिम तलावाची संख्या देखील वाढवावी लागणार आहे आणि त्याच्या जागा पण वाढवावं लागणार आहे, साईजेससुद्धा वाढवावं लागणार आहे. जसं मागच्या वेळेस सर्व नागरिकांनी किंवा गणपती मंडळांनी, गणेश भक्तांनी आपल्याला आपल्या आव्हानाला साथ दिली होती. साधारणतः 4 फुटापर्यंत आपण गणपती मूर्ती बनवलेल्या होत्या, काही अपवादात्मक थोड्या मोठ्या असतील. यावर्षी देखील आपण तोच पद्धतीने काम केलं तर चांगलं होईल, जेणेकरून आपल्या कृत्रिम तलावामध्ये जर आपल्याला POPची 4 फुटापेक्षा किंवा 4 फुटाची मूर्ती जर आपल्याला विसर्जित करायची असेल तर आपल्याला अडचण होणार नाही.
त्यामुळे शक्यतोवर आपण 4 फुटापर्यंतची मूर्ती जर आपण घेतली तर ते बरं राहील. दुसरा मुद्दा असा आहे की जेव्हा आपण ट्रॅक्टरवरून ट्रकवरून त्याची मिरवणूक काढतो तर त्यावेळी आपण त्याची आसन व्यवस्था त्या ट्रकमध्ये ट्रॅक्टरमध्ये करतो आणि बऱ्याच वेळा इलेक्ट्रिकलच्या जे आपल्या हाय टेन्शन किंवा लो टेन्शन वायर्स लोंबकळत असतात तर त्या देखील आपल्याला अडचणीच्या ठरू शकतात. त्यामुळे आपल्याला मूर्तीची उंची कमी असली तर आपल्याला बिनदिक्कतपणे आपल्या बाप्पाचा प्रतिष्ठापनाची मिरवणूक आणि विसर्जनाची मिरवणूक दोन्ही चांगल्या पद्धतीने कोणत्याही प्रकारची दुर्घटना न होता आपल्याला करता येऊ शकेल. हा एक दुसरा मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा होता. आणि कृत्रिम तलावातल्या ज्या मूर्ती आहेत आपल्या, त्या आपण बंद पडलेल्या ज्या दगडखाणी आहेत तिथे पावसाचं पाणी साचतं, अशाही त्या खरं तर नियमाप्रमाणे महसूलच्या नियमाप्रमाणे त्या बंद पडलेल्या ज्या स्टोन क्वारीज असतात त्याला कंपाऊंड केलेलं पाहिजे असतं आणि त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन डेब्रिस, कन्स्ट्रक्शन वेस्ट टाकून त्या फिलअप करून आणल्या पाहिजे आणि त्या ठिकाणी प्लांटेशन करावं, अशा गव्हर्नमेंटच्या सूचना आहेत. पण आता याचाच आधार घेऊन आपण ह्या ज्या गणपती मूर्ती आहेत POPच्या असतील किंवा कोणत्या असतील तर त्या आपण त्या ठिकाणी अंतिमतः विसर्जित करणार आहोत. आणि मागच्या वर्षी आपण एक उपक्रम राबवला होता की कन्व्हेअर बेल्टच्या माध्यमातून आपण त्या मूर्ती आपण विसर्जित करायच्या, जेणेकरून ज्यावेळेस मी मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी किंवा आणखी तिसऱ्या पहिल्या वर्षी बघितलं होतं तर मला देखील भीती वाटली होती की इतकं पाणी त्या बंद पडलेल्या स्टोन क्वारीजमध्ये होतं आणि तिथे आपले जे पोहणारे पटू आहेत त्यांनासुद्धा काहीतरी अडचण होऊ शकते अशी भीती निर्माण होत होती. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला आपला स्टाफ आणि पोहणारे आपल्याला ठेवावे लागत होते आणि तर ते थोडंसं टाळण्याकरता किंवा कमी करण्याकरता आपण कन्व्हेअर बेल्टची व्यवस्था या मागच्या वर्षी केली होती. मागच्या वर्षी एकच ठिकाणी केली होती, तर यावर्षी मला असं वाटतं की आपण दोन्ही ठिकाणी, दोन ज्या आपल्या ज्या खाणी आहेत राजेवली आणि दुसरी आपल्या त्या दोन्ही ठिकाणी आपण करावं असं मला आमच्या उपायुक्त आणि ॲडिशनल कमिशनरांना सूचना आहे. तर तो एक मुद्दा आपल्या सर्वांशी चर्चा करायचा होता. तिसरा मुद्दा म्हणजे की आपण ह्या ज्या मंडपाच्या ज्या सर्व परवानगी देतो तर लास्ट मोमेंटला धावपळ होण्यापेक्षा त्याच्याकरता आपण महिन्याचा पिरियडपासून अगोदरच चालू करू. ते ऑनलाईन पद्धतीने राहतील, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी धावपळ करायची गरज येणार नाही. त्या ठिकाणी प्रत्येक विभागाचा रनर आम्ही ठेवणार आहोत आणि म्हणजे पोलीस असेल, ट्रॅफिक असेल, MSEDCL असेल, PWDचा रस्ता असेल तर PWDचा आणि महापालिका या सर्वांचा हा असा एक कॉम्बो असलेला वन विंडो सिस्टमने आपण ऑनलाईन पद्धतीने त्या परवानग्या देण्याचं मागच्या 2 वर्षापासूनचं जे नियोजन आहे तेच आपण यावर्षी ठेवणार आहोत. मागच्या वेळेस ज्या ऑनलाईन सिस्टममध्ये काही तक्रारी आल्या असतील तर त्या आपण यावर्षी दुरुस्त करू. सर्वात जास्त महत्त्वाची तक्रार होती की MSEBच्या MSEDCLच्या NOC मिळताना ते चार्जेस लावतात आणि तुमचे डिपॉझिट जे होते वर्षानुवर्षे ते परत देत नाही आणि ते डिपॉझिट परत तुमच्याकडे मागतात.
त्यामुळे तिथे तुमची जरा बाचाबाची होते किंवा आर्ग्युमेंट होतात, हिटेड आर्ग्युमेंट होतात त्यांच्याशी, आणि त्यामुळे ते प्रकरण NOC लांबतं, अंतिमतः महापालिकेची परवानगी देताना ती अडचण तयार होते. तर त्यामुळे त्यावेळेस मी MSEDCLच्या अधिकाऱ्यांना बोलून हे सांगणार आहे की ज्यांच्या अशा काही डिपॉझिट परत करायचे आले असेल तर तुम्हाला ते ॲडजस्ट करावे लागतील, जेणेकरून त्यांना परत डिपॉझिट भरायची गरज पडणार नाही. त्यामुळे ज्यांचे ज्यांचे म्हणजे मागच्या 2-3 वर्षामध्ये ज्यांनी आपल्याकडे MSEDCLकडे विद्युत कनेक्शन करता, टेम्पररी कनेक्शन करता परवानगी मागितलेली असेल तर त्यांचे डिपॉझिट धारकांची यादी तयार करून त्यांचे अर्ज आले, त्या मंडळाचे अर्ज आले तर ते डिपॉझिट मागचं तुम्ही त्या या नवीन याच्यामध्ये समायोजित केलं पाहिजे आणि बॅलन्स अमाऊंट जी असेल ती परत केली पाहिजे किंवा पुढच्या वर्षाच्या ह्याच्यात तुम्ही ते अकाउंट नीट ठेवलं पाहिजे. किंबहुना तुमचं डिपॉझिट जर वाढलेलं असेल तर ती बॅलन्स अमाऊंट त्यांच्याकडनं भरून उरलेली अमाऊंट फक्त तेवढी भरून घेऊन ती कारवाई केली पाहिजे, जेणेकरून हे तात्काळ आपले NOC निर्गत होतील आणि अंतिम परवानगी देखील दिली जाईल. ती परवानगी देखील आपल्याला आपल्या मंडळाच्या दर्शनी भागामध्ये लावायची आहे. तशाच शासनाच्या सूचना आहेत, त्याचं कृपया आपण पालन करावं. त्याच पद्धतीने बऱ्याच वेळा गणपती मंडळाचे जे देखावे असतात बघण्याकरता महिला भगिनींची, बालकांची, माणसांची, वृद्धांची खूप गर्दी असते. खूप पर्यावरणपूरक देखावे खूप सुंदर असतात किंवा चालू घटनांवरची सुद्धा देखावे खूप सुंदर असतात, ते बघण्याकरता नागरिक येत असतात. तर ट्रॅफिकला कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही अशा पद्धतीने ज्या सूचना शासनाने दिलेल्या आहेत, मंडळाचा स्टेज कसं असावं, किती बाय किती साईजचं असावं आणि त्याचं स्टॅबिलिटी आपण करून घेणं आवश्यक असतं आहे. या सगळ्या ज्या बाबी आहेत याचं पालन कृपया मंडळांनी केलं तर कोणत्याही प्रकारची ह्यू आणि क्राय म्हणतो आपण, तक्रारी आणि अडचणी आम्हालाही होणार नाही आणि तुम्हालाही होणार नाही. नाक तक्रारींना उत्तरं देणं आणि तुमच्याकडनं खुलासे मागवणं ही प्रक्रिया आपण मागच्या वर्षी बऱ्याच अंशी टाळलेली होती. यावर्षी आपण 100% टाळायचा प्रयत्न करावा आणि त्यासाठी फक्त तुमची मदत लागणार आहे. त्याच्यानंतर जास्तीत जास्त मूर्ती आपल्या मागच्या वर्षी देखील आपल्या शाडूच्या मूर्त्यांची आम्ही गणना केली होती. साधारणतः मला एक्झॅक्ट आठवत नाही, पण 9-10 हजार आपल्याकडे शाडूच्या मूर्ती देखील आपल्याकडे स्थापना झाली होती आणि त्याचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये झालं होतं. तर आता आपण ह्या दोन गोष्टी विसर्जनासाठी मला सांगाव्याशा वाटतात. कृत्रिम तलाव असेल आणि ज्या छोट्या मूर्ती असेल तर आपल्या घरगुती ज्या आपण बसवतो तर त्या घरगुती जरी आपण विसर्जित केल्या आणि ते पाणी, ती माती असेल शाडूची आपण झाडांना टाकली तर ते देखील चांगलं राहणार आहे. त्याची देखील माध्यमांनी जर प्रचार प्रसिद्धी चांगली केली तर फार बरं होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही देखील प्रयत्न करणार आहोत की ज्या सोसायटीज आहेत त्या सोसायटींमध्ये बैठका घेऊन एक सोसायटी एक गणपती जर त्यांनी केला तर आपल्याला ती गणपतींची संख्या किंवा विसर्जनासाठी येणारा जो ताण असतो तो कमी राहील आणि नैसर्गिक स्रोतामध्ये जे विसर्जित करण्याचा आग्रह केला जातो POPच्या मूर्त्यांचा, तो देखील जवळजवळ नलिफाय होईल. तर तो देखील आमच्या महापालिकेच्या माध्यमातून तो उपक्रम आम्ही राबवायचा यावर्षी प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी सर्व राजकीय पक्षांची देखील आम्हाला खूप मदत लागणार आहे, कारण की हे जे सेक्रेटरी आणि चेअरमन आहेत ते वेगवेगळ्या पक्षाशी ॲफिलिएटेड आहेत, किंबहुना त्यांची एक विचारधारा आहे. तर ज्या ज्या पक्षांची त्यांची विचारधारा मिळती जुळती असेल असं आपल्याला वाटत असेल तर त्यांना देखील आपण सांगितलं तर आपला शब्द आमच्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीने इम्पॅक्ट करणारा असतो. तर आपण सांगितलं तर 100% अशा बैठका ते घेतील. त्या ठिकाणी आमचे अधिकारी AMC DMC उपस्थित राहून त्याचं महत्त्व सांगतील आणि ती कारवाई आपल्या पुढची करता येणार आहे. त्याच्यानंतर जसे कृत्रिम तलावात होईल, एक सोसायटी एक गणपती होईल, घरामध्ये देखील आपल्याला स्वतः विसर्जित करता येईल, छोटीशी मूर्ती असेल. आणि चौथा म्हणजे आपला फिरते हौद मागच्या वर्षी आपण प्रत्येक वर्षी ठेवतो आहे, या वर्षाची ती कल्पना आहे अशातला भाग नाही आहे. तर प्रत्येक वर्षी ठेवतो, तर यावर्षी आपण जर आम्हाला राजकीय पक्षांनी जर ते रूट नक्की करून दिले किंवा गणपती मंडळाने जर आम्हाला त्याच्यात मदत केली तर आम्ही जे नक्की केले रूट आहे त्याच्यामध्ये ॲडिशन करता येईल आणि तेवढ्या प्रकारचे व्हेकल्स आणि आत देखील एक कृत्रिम तलाव आणि त्या ठिकाणी आपल्याला कर्मचाऱ्यांची व्यवस्था करता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षी आम्हाला महिला बचत गटांचं NGOचं खूप मोठं सहकार्य मिळालं होतं. तसंच म्हणजे पर्टिक्युलरली फिरते जे आपले हौद होते त्यांची सगळी कार्यवाही आपल्या महिला बचत गटांनी केली होती. त्यासाठी त्यांच्या जाण्याची देखील आम्ही व्यवस्था केली होती. चहा पान नाश्ता असेल, जेवण असेल, त्या देखील त्या जे जे आपल्याला सहकार्य करतात त्यांची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केली होती. पोहणारे जे आपले स्विमर्स आहेत त्यांना देखील आपण ती सगळी व्यवस्था त्या ठिकाणी मागच्या वर्षी केली. मागच्या वर्षी प्रत्येक वर्षी केली जाते. टी शर्ट्स असतील, टोप्या असतील, या सगळ्या व्यवस्था केल्या होत्या जेवणाच्या, चहा पाण्याच्या. इव्हन रात्री लेटपर्यंत आपल्याला विसर्जन होत असतं, म्हणजे पहिल्या 1.5 दिवसाचा असेल, 5 दिवसाचा असेल, 7 दिवसाचा असेल, 10व्याचा आणि 11व्याचा, त्या ठिकाणी उशिरापर्यंत विसर्जन चालतं. त्यावेळेस आपण त्या सगळ्या व्यवस्था त्या सगळ्याला आपल्याला सहकार्य करणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या, पोहणाऱ्यांच्या, स्टाफच्या, वर्ग 4च्या स्टाफच्या, महिला बचत गटांच्या सर्वांच्या आपण यावेळी केल्या होत्या, मागच्या वर्षी केल्या होत्या, त्याच्या मागच्या वर्षी केल्या होत्या, यावर्षी देखील त्याच पद्धतीने केलं जाईल. त्याचप्रमाणे आपण त्यांचे यथोचित सत्कारसुद्धा आपण वेळोवेळी पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून करतो, तर ती देखील व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. जसे येरवाडे साहेबांनी सांगितले की आपण बक्षीस योजना देखील राबवलेली आहे, म्हणजे पर्यावरणपूरक गणपती असतील, आकर्षक सजावटी असतील, अशा पद्धतीचे जे काही गणपती मंडळ असेल त्यांना देखील आपण 1, 2, 3च्या काही निबंध स्पर्धा असतील या देखील यांना स्पर्धा आपण यावर्षी देखील पार पाडणार आहोत, त्यांना देखील आपण बक्षिसाची व्यवस्था करणार आहोत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या वर्षी तर प्रत्येक 3 वर्षामध्ये आलेला होता की आपल्याला काही दुर्घटना घडली तर त्याला काय करायचं, त्यामुळे आपण विमा उतरवावा असं सूचना सारख्या आपल्याला पदाधिकाऱ्यांकडनं, गणपती मंडळांकडनं, गणेश भक्तांकडनं येतात.
पण सुदैवाने गणपती बाप्पाच्या कृपेने अशा घटना झाल्याने फक्त मागच्या वर्षी आपल्या तोटोडे तलावामध्ये एक दुर्घटना घडली होती, तर त्याला देखील आपण महापालिकेच्या वतीने 5 लक्ष रुपये दिलेले होते. आणि त्याच्या कुटुंबात जो कोणी करता असेल, जो काही त्याच्याकडे शिक्षणाची व्यवस्था चांगली झालेली असेल त्याची, तर त्याला आपल्याला ठेक्या तत्वावर काही नोकरी करता येते का, ती देखील आपण उपाययोजना मागच्या वर्षासारखीच यावर्षी देखील करणार आहोत. अपघात असा होऊ नये, दुर्घटना अशी घडू नये, कॅज्युअलिटी होऊ नये यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करू. परंतु सांगता येत नाही, झालंच तर त्याला देखील 5 लाख रुपये महापालिकेच्या माध्यमातून त्याच्या कुटुंबियांना देण्यात येईल. आणि जर कोणी शिकलेला असेल तर त्याला देखील आपण ठेक्याच्या तत्वावर त्याच्या त्याच्या शिक्षणाप्रमाणे महापालिकेमध्ये काय आपल्याला त्याला त्याचं दैनंदिन रुटीन चालावं, कुटुंब चालावं यासाठीची मदत आपण या ठिकाणी करण्याचा आपला मानस आहे. आणि ही सूचना सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्या त्या वेळेस आपल्याला केली, तिचा अवलंब आपण या ठिकाणी करतो आहे. त्याच्यानंतर आपण ह्या ज्या परवानग्या देणार आहोत याला कोणत्याही प्रकारची फी घेणार नाही आहोत. मागच्या वर्षी पण आपण मंडळाचे जे NOC असतात किंवा परवानगी असतात त्याला फी लावत होते पूर्वी असं कळतंय, तर या मागच्या वर्षी आपण लावले नाही, या वर्षी पण आपण कोणत्याही प्रकारची महापालिकेतर्फे फी आकारली जाणार नाही आहे. आता प्रश्न येतो शाडूच्या मूर्तींचा. तर शाडूच्या मूर्तींसाठी बऱ्याच गणपती मंडळांचं, गणेश भक्तांचं आम्हाला निवेदन होतं की आम्हाला ती माती उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून आम्हाला त्या मूर्त्या बनवता येतील. तर तो देखील आमचा प्रयत्न चालला आहे की कुठून आपल्याला शाडूची माती उपलब्ध होईल. त्यासाठी माझी विनंती आपल्या सर्वांना आहे की आपण असे कोणी शाडूची माती सप्लाय करणारे पेनचे असतील किंवा गुजरातमधनं काही आपल्याला मिळत असेल, म्हणजे जवळ आपल्याला पडतं म्हणून वापी वगैरे त्या ठिकाणचं, तर तसे जे काही कॉन्टॅक्ट्स आम्हाला आत्ताच दिले का, तर तशा पद्धतीने आपल्याला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपल्याला कागदपत्र पूर्ण व्यवस्थित करून आणि त्यांना आपल्याला वर्क ऑर्डर देता येतील. मग त्यावेळेस आपल्याला शाडूची मूर्ती तयार करण्यासाठी जी माती लागते ती आणून त्याचे डेपो तयार करून त्यांना फ्री ऑफ चार्ज ती माती देता येऊ शकते. फक्त आम्हाला शाडूची माती पुरवणारे किंवा कुठून मिळू शकते याची डिटेल द्या, आम्ही पण काढू ते डिटेल्स, पण आपण पण दिले तर आपल्याला ती व्यवस्था करता येईल. जेव्हा महापालिका शाडूची माती आपल्याला फ्री ऑफ चार्ज देईल त्यावेळेस एकच कंडिशन आहे की 100 रुपयाची तुमची मूर्ती असेल तर ती नागरिकांना 50 रुपयात दिली गेली पाहिजे, म्हणजे 50% रिबेट तुम्ही त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे, हा एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे की ज्या मोठे मंडळ आहेत ते विसर्जनाची म्हणजे प्रतिष्ठापनेची आणि विसर्जन दोन्ही मिरवणुका काढतात, तर त्यांचे रूट महापालिकेला, ट्रॅफिक पोलीसला आणि पोलीसला पण द्यावे, जेणेकरून तिथे काही पॅचवर्किंग असेल, तिथे कुठे लोंबकळलेल्या तारा असतील, तिथे कुठे लीन झालेले झाडं असतील तर त्याचं ट्रिमिंग वेळेत करता येईल, जेणेकरून कोणत्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही आणि सर्वांची अडचण त्या निमित्ताने दूर करता येईल आपल्याला. हाही एक मुद्दा या ठिकाणी मला सांगावासा वाटतो.
परवानगी बाबतीमध्ये मला हेच म्हणतो की आता बऱ्याच वेळा म्हणजे अनपेक्षित अशा दुर्घटना घडतात. कालची दुर्घटना आपण बघितली, एवढ्या मोठी दुर्घटना आजपर्यंत कधी झालेली पाहिली नव्हती आपण. तर अशा परिस्थितीमध्ये अशा कोणत्याही मॅनमेड डिझास्टर होऊ नये यासाठी आपण जे पेंडॉल मंडप बांधाल त्याचं देखील स्ट्रक्चरल इन्स्पेक्शन करून घ्या. म्हणजे त्या मंडपामध्ये लाकडाचा असेल, लोखंडाचा असेल किंवा जो कोणता असेल, तर तिथं किती माणसं बसू शकतात, किती भाविक तिथे उभं राहू शकतात, किती लोक आरतीला थांबू शकतात, याची जर काळजी घेतली तर कुठं ते कोलॅप्स होऊन काही अडचण होणार नाही. हा दुसरा मुद्दा होता. लाईटचे कनेक्शन्स, टेम्पररी लाईटचे कनेक्शन आपल्याला घ्यावे लागतील. माझी विनंती आहे की रस्ता बरेच लोक खोदतात, तर रस्ता खोदण्याच्या ऐवजी जे आपण ड्रम असतात त्याच्याने वाळू टाकून ते करत असतील किंवा कशा पद्धतीने तुम्हाला कमीत कमी रस्ता खोदून आपल्याला ते सिक्युअरली तो मंडप बांधता येईल याची व्यवस्था आपण जर बघितली आणि अशी काळजी घेतली तर पॅचवर्कवरचा होणारा भरमसाठ खर्च पण थोडाफार प्रमाणात का होईना तुमच्या मदतीने टाळता येईल. आणि लाईटची सुरक्षा, म्हणजे लाईटमुळे कोणती दुर्घटना होणार नाही, स्टेज पडून काही दुर्घटना होणार नाही, यासाठी देखील आपल्याला सेफ्टी प्रिकॉशन ज्या घ्यायच्या आहेत त्या देखील आपण घ्याव्या. आणि आपल्या मंडळाच्या सभासद असतील, पदाधिकारी असतील, त्यांचं देखील बौद्धिक आपण आपल्या मंडळाच्या अध्यक्षांनी घ्यावं असे मला या ठिकाणी वाटतं आहे. ज्यावेळी मी पुण्यामध्ये सर्व्हिसला होतो त्यावेळेस गणपती मंडळांच्या ठिकाणी आम्ही बघितलं होतं की ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक जे कृत्रिम तलाव असतील किंवा सार्वजनिक विसर्जन व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून केलेली असते किंवा आहे, त्या ठिकाणी मूर्तिदान हा पण मोठा संकल्प आहे. तर मूर्तिदान करत असताना त्या प्रत्येक मूर्ती महापालिका स्वीकारते आणि एक तर त्यांना कात्रजचे जे उद्यान आहे त्या ठिकाणी तिथं ठेवतात ते यथोचितरित्या, नसेल तर एकत्रितरित्या त्याचं विसर्जन एक चांगल्या पद्धतीने केलं जातं आणि त्या बदल्यामध्ये एक सेंद्रिय खत महापालिकेच्या माध्यमातून प्रत्येक मंडळाला असेल किंवा जो घरगुती मूर्ती दान करणारा कुटुंब असेल त्याला दिलं जातं. हे खत कसं तयार केलं जातं की मूर्तीमधून मिळणारा जो माती असेल आणि जे आपलं काही वेस्ट असेल त्याचं गांडूळ खतासारखं खत निर्मिती वेगवेगळ्या बॉक्सेसमध्ये तयार केली जाते. म्हणजे त्याला पोरस बॉक्सेस असतात ते, त्याच्यामध्ये गांडूळ सोडून ते लेअरिंगमध्ये सगळ्या पद्धतीने आपली माती आणि बाकीच्या गोष्टी टाकून त्याच्या पॅकेट्स तयार केले जातात, 1 किलोचे, 2 किलोचे, 3 किलोचे, अशा पद्धतीने मूर्ती दान केल्यानंतर त्या कुटुंबाला, त्या मंडळाला ते दिले जातात आणि एक वृक्ष पण दिला जातो, एक रोपटं दिलं जातं आणि ते खत आणि ते रोपटं त्यांनी लावावं आणि जगवावं, जेणेकरून आपल्याला ग्रीन कव्हर देखील आपल्या शहरामध्ये वाढवता येतं. ही एक चांगली संकल्पना आहे, तर ती देखील यावर्षी आपण राबवावी असं माझं सर्व पदाधिकाऱ्यांना, गणेश भक्तांना सबमिशन आहे. हा एक त्या ठिकाणी मुद्दा होता. आणि कोर्टाची जस्ट मी तुम्हाला एक जस्ट ऑर्डरमधला एक जिस्ट वाचून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी माहीत होतील. सर, एक्सपर्ट कमिटी याची होती, कोणाची? सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डची होती. Expert committee is of the opinion that the state government may decide for allowing immersion of the idols made of POP subject the following conditions. म्हणजे CPCBची, केंद्रीय प्रदूषण मंडळाची जी एक्सपर्ट कमिटी होती, तिने असं सांगितलं आहे की या POPच्या मूर्ती बनवणं आणि त्याचं विसर्जन करणं अलाव केलं पाहिजे, परंतु आणि त्याचा डिसिजन राज्य शासनाने घेतला पाहिजे. तर त्याच्यामध्ये असं म्हटलं की state government oblique urban local bodies ensures having designated temporary artificial lakes or ponds for immersion of POP idols. म्हणजे शासनाने किंवा स्थानिक नागरी स्वराज्य संस्थांनी कृत्रिम तलावांच्या जागा नक्की करणं, कृत्रिम तलाव तयार करणं आणि त्या ठिकाणी ह्या POPच्या मूर्तींचं विसर्जन होईल याची दक्षता घेणं आणि ही सगळी कार्यवाही आपल्या गणेश भक्तांपर्यंत, मंडळांपर्यंत, पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणं हा एक भाग होता. परंतु in any case POP idol shall not be allowed in rivers, lakes, natural tanks, ponds and sea. म्हणजे नदीमध्ये, नाल्यामध्ये, तलावांमध्ये, नैसर्गिक तलावांमध्ये, पॉन्ड्समध्ये किंवा समुद्रामध्ये, खाडीमध्ये आपल्याला याचं विसर्जन कोणत्याही पद्धतीने करता येणार नाही. त्याच्यानंतर असं सांगितलेलं आहे की जे डेजिग्नेटेड आर्टिफिशियल पॉन्ड्स किंवा लेक्स असतील, टँक्स असतील, त्याच्यामध्ये जे मटेरियल डिपॉझिटेड असेल that should be collected and shall be stored in environmentally sound manner till it is lifted for regeneration and reuse. म्हणजे याचा अर्थ असा आहे की कृत्रिम तलावामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपण हे POPच्या मूर्तींचा ते माती POP plaster of Paris जमा होईल ते चांगल्या पद्धतीने तुम्ही सांभाळा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की त्याचा रिजनरेशन होईल, म्हणजे पुनर्वापर होईल, तर रियूज होईल. त्याच्यासाठी मागच्या वर्षी आम्ही ही पण कन्सेप्ट केली होती, विचार केला होता की जो POP तयार होईल, म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस मिळेल, ते परत काढायचं आणि त्याचीच विक्री आपण जे मूर्तिकार असतात त्यांना तेच POPची माती असेल ती की POP plaster of Paris असेल ती विक्री करायचं, असा आपण हा विचार मागच्या वर्षी आपण साधारणतः केलेला होता. तर यावर्षी आपल्याला त्याचं कसं करता येईल त्याचे मोडस ऑपरेंडी आपल्याला नक्की करता येईल.
Following other measures given in revised guidelines for idol immersion issued by CPCB in 2020, म्हणजे 2020ला केंद्रीय प्रदूषण मंडळाने ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन्सप्रमाणे आपल्याला इको फ्रेंडली आणि सस्टेनेबल मॅनर्समध्येच हा गणपती उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे असं ऑनरेबल हायकोर्टचं आदेश आहेत. माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या आठवड्यामध्ये आपल्या राज्य शासनाकडनं देखील याच्या पॉलिसी डिसिजन किंवा सूचना आपल्याला प्राप्त होतील. तत्र मागच्या 3 वर्षामधला आता चौथं वर्ष आहे गणपती उत्सव माझ्या कालावधीमध्ये साजरा करण्याचं, तर तो आलेला अनुभव होता, त्या अनुभवाच्या माध्यमातून मी आपल्याला या गोष्टी सांगितलेल्या आहेत. की या अनुषंगाने आपल्याला आणखी काही सूचना असतील, कार्यपद्धतीमध्ये बदल घडवायचे सांगायचे असतील, आपल्याला परमिशन देण्यासाठी काही बदल सुचवायचे असतील, त्याच्यानंतर प्रतिष्ठापना करताना मूर्तींची प्रतिष्ठापना करताना काही अडचणी येत असतील, विसर्जन करताना काही अडचणी येत असतील तर ते आपण कृपया सांगा. पर्टिक्युलरली मला ई प्रभागाबद्दल सांगायचं होतं. कोणता देवतलाव, कोणता तलाव आहे तिथं? चक्रेश्वर तलाव. त्या ठिकाणी गावकऱ्यांचा थोडासा विरोध होत असतो, तर माझी विनंती आहे आपल्या पदाधिकाऱ्यांना, तर थोडीशी सर्व पक्षीय पदाधिकारी म्हणेन मी की त्यांनी जर त्यांचं समुपदेशन केलं, सूचना केल्या तर आपल्या त्या ठिकाणी आपल्या एवढा मोठ्या तलावामध्ये ज्या ठिकाणी खाली चांगली इकोसिस्टम डेव्हलप झालेली आहे तर त्याचा ऱ्हास होणार नाही. ज्या ज्या ठिकाणी असे काही अनुभव आमच्या अधिकाऱ्यांना आलेले आहेत त्या ठिकाणी आमचे अधिकारी सर्व पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना विनंती करून तिथल्या नागरिकांबरोबर गणेश भक्तांबरोबर चर्चा घडवून आणतील, जेणेकरून त्यांचा विरोध थोडासा मावळेल आणि आपले जे नैसर्गिक तलाव आहे जे आता आपण बांधून घेतलेले होते एक प्रकारचे 150-160 आपल्याकडे वेगळ्या पद्धतीचे तलाव आहेत, तर त्याच्यामध्ये POPच्या मूर्तींचं विसर्जन होणार नाही याची आपल्याला काळजी घेता येईल. आणि आज ज्या ज्या ठिकाणी थोडासा विरोध होतो त्या ठिकाणी मात्र आम्हाला आपल्या पदाधिकाऱ्यांचं मदत आणि पत्रकारांचं सुद्धा मदत आम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तर गणपती उत्सवामध्ये कोणत्याही प्रकारचं असं पक्षीय गोष्ट होणार नाही याची देखील आपण सर्वजणांनी काळजी घेऊया. आणि आपला गणेशोत्सव आता मागच्या माझ्या कालावधीत देखील अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला असं मला वाटतंय. यावर्षी देखील तशाच चांगल्या पद्धतीने हिरिरीने, उत्साहाने आणि शांततेत पार पडेल अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.